खोली नंबर 206, तिरुपती हॉटेल, jalgaon. तिला सांगण्यात आलं होतं की या खोलीत आलीस तर तुझ्या आईचं ऑपरेशन होईल आणि म्हणूनच ती त्या खोलीत आली होती. ती आली, मग त्याने तिला काहीतरी प्यायला दिलं. ते पिल्यावर तिला भयंकर गुंगी आली आणि तिची शुद्ध हरपल्याचे कळताच त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार केले. पण इतक्यावर तो थांबला नाही. त्याने तिचे फोटो, व्हिडिओ काढले आणि हे फोटो दाखवून सतत तिच्यावर अत्याचार करत राहिला. केवळ तोच नाही, हे फोटो जळगावच्या काही धनिक राजकीय लोकांपर्यंत पोहोचले होते. आता खोली नंबर 206 मध्ये त्या नराधमाचे मित्र देखील येऊ लागले आणि सगळ्यांनी मिळून तिचं आयुष्य नरक केलं. आणि या जाचातून सुटकेचा तिला एकच मार्ग दिसत होता आणि तो म्हणजे मृत्यू. तिने टोकाचं पाऊल उचलून स्वतःला संपवून घेतलं. पण मंडळी, खोली नंबर 206 मध्ये जाणारी ती काही एकटी नव्हती. तिच्यासारख्या तब्बल 500 मुली या नराधमांच्या वासनेचा बळी ठरल्या. आणि जेव्हा हे कांड उघडकीस आलं तेव्हा अख्खं jalgaon हादरलं. आणि जळगावचं हेच सेक्स scandal आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय विषयच भारी. तारीख होती 25 जून 1994. त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये एक हॉस्पिटलचा मेडिकल ऑफिसर आला होता आणि त्याचं म्हणणं होतं त्याच्याकडे एक मुलगी तपासणीसाठी आली आहे आणि तिच्या शरीरावर अनेक जखमा आणि तिची मानसिक स्थिती बघता तिच्यासोबत काहीतरी गंभीर घडल्याचं त्याला कळून चुकलंय. आणि मग ह्या डॉक्टरने तिला विश्वासात घेतलं आणि तिच्यासोबत काय घडलं हे विचारलं. आणि जेव्हा तिने तोंड उघडलं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तिने सांगितलं की खोली नंबर 206 तिरुपती हॉटेल इथं तिच्यावर अत्याचार करण्यात आले आणि त्याचं शूटिंगही काढण्यात आलं. आणि हे फक्त एकदा नाही तर असं कित्येक दिवसांपासून सुरू आहे. हे कळताच त्या डॉक्टरने क्षणाचाही विलंब न करता लगेच याची पोलिसांना खबर दिली. जळगावच्या तिरुपती हॉटेलमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून भयंकर कांड चालू आहे आणि या जळगावच्या श्रीमंत मंडळींसोबत अनेक राजकीय नेत्यांचा देखील हात आहे. शिवाय त्या मुलीने पोलिसांसमोर जबाब दिला होता की माझ्यावर अत्याचार झालाय, मला ब्लॅकमेल केलं जातंय आणि माझे फोटो कुठे कुठे पोहोचलेत मला माहीत नाही. हे ऐकून पोलिसांच्याही पायाखालची जमीन सरकली. आणि जेव्हा त्यांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला तेव्हा एक भयंकर कांड उघडकीस आलं. जेव्हा या प्रकरणाची कुणकुण वरिष्ठ अधिकाऱ्यांना लागली होती तेव्हा पोलीस अधीक्षक दीपक जोग यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष तपास पथक स्थापन करण्यात आलं. DSP Deepak Jog, Meera Borwankar, Arvind Inamdar यांच्या नेतृत्वात या प्रकरणाचा सखोल तपास सुरू झाला. या एकाच तक्रारीच्या धाग्याने पोलीस जेव्हा खोलात गेले तेव्हा असं लक्षात आलं की ही घटना एकटी नाही, अशाच प्रकारे 20 पेक्षा जास्त मुलींसोबत घडलेलं आहे. बरं, या 20ही मुलींना खोली नंबर 206 मध्ये नेण्याचा पॅटर्नही सेम होता. कुणाला प्रेम झालं होतं तर कुणाला नोकरी मिळणार होती तर कुणाला पैसे. खरं बघायला गेलं तर हे अतिशय हुशारीने आखलेलं जाळ होतं. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात होते ल्युअर अँड ट्रॅप या टेक्निकनं. आपलं सावध शोधण्यासाठी कॉलेज बाहेर उभं राहायचं.
हॉस्पिटलमधून मुलींना मदतीच्या नावाखाली बोलवायचं, बस स्टॉपवर एकट्या मुलींना टार्गेट करायचं किंवा ब्युटी पार्लरमध्ये कामाचं लालच द्यायचं. अनेकदा मुलींना मॉडेल बनवण्याचं, नोकरी लावण्याचं किंवा अगदी प्रेमाचं आमिष दाखवून फसवलं जायचं. आणि एकदा का मुलगी त्यांच्या म्हणण्यात आली, मग सुरू होत असे ड्रगिंग. गुंगी आणणाऱ्या औषधांच्या मदतीनं त्या मुलींना बेशुद्ध केलं जात असे. काही वेळा त्यांच्या पाण्यात, सरबतात किंवा जेवणातही औषधं मिसळली जायची. त्या बेशुद्ध अवस्थेत आधी त्यांच्यावर अत्याचार व्हायचे आणि मग त्यांचे नग्न फोटो आणि व्हिडिओ शूट केले जायचे आणि नंतर हे फोटो आणि व्हिडिओ पुढच्या टप्प्यात कामी आणले जायचे, म्हणजे ब्लॅकमेलिंग. त्यांच्यावर दबाव आणला जात होता की फोटो घरच्यांना, गावात किंवा कॉलेजमध्ये व्हायरल होतील. या भीतीमुळे अनेक मुली गप्प राहिल्या किंवा त्या नराधमांच्या इच्छेनुसार वागत राहिल्या. त्या मुलींना जबरदस्तीने एका ठराविक हॉटेलमध्ये नेलं जायचं, जिथे त्यांच्यावर अत्याचार केले जायचे. बरं, फक्त आरोपीच नव्हे तर त्याच्या मित्रांशी सुद्धा लैंगिक संबंध ठेवण्यास भाग पाडलं जायचं. पालकांना यातलं काही कळू नये यासाठी त्या मुली बळी पडायच्या. आणि ह्याच काळात जळगाव कॅसेट नावाचं एक भयानक रूप समोर आलं होतं. गुन्हेगारांनी तयार केलेले व्हिडिओ गुप्तपणे एका विशिष्ट नेटवर्कमध्ये फिरवले जात होते. हे व्हिडिओ म्हणजे केवळ ब्लॅकमेलिंगचं साधन नव्हतं, तर या गुन्ह्याचं बाजारीकरण देखील केलं जात होतं. मोठ्या मोठ्या धनिकांना आणि राजकीय नेत्यांना ह्या कॅसेट्स हजारो रुपये घेऊन विकल्या जायच्या. असं म्हणतात आजही कॅसेट्स पूर्णपणे सार्वजनिकपणे समोर आलेले नाहीत, पण पत्रकारांनी आणि तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या भयानक स्वरूपाच्या होत्या. आणि ह्या प्रकरणाची चौकशी सुरू असतानाच एक महत्त्वाचं आणि धक्कादायक नाव सारखं समोर येत होतं, पंडित ओमकार सपकाळे, jalgaon नगर परिषदेतील एक प्रभावशाली युवक काँग्रेस नेता. सार्वजनिक आयुष्यात तो सामाजिक कार्यकर्ता, लोकप्रतिनिधी आणि गरिबांसाठी मदतीचा चेहरा म्हणून ओळखला जात असे. पण 1994 मध्ये एका महिलेने त्याच्यावर केलेल्या आरोपानं त्याचा चेहराच नव्हे तर जळगावच्या घाणेरड्या राजकारणाचा मुखवटा फाडला. बरं, फक्त हाच नाही, अनेक मोठी मोठी नावे या प्रकरणात हळूहळू समोर येऊ लागली होती. त्यापैकी दुसरं नाव म्हणजे संजय मुरलीधर पवार. त्या काळचा महसूल मंडळाचा माजी सदस्य आणि त्याचा बाप मुरलीधर पवार माजी आमदार होता. या संजयवरही गंभीर आरोप झाले होते. एका मुलीने स्पष्टपणे तपास अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की मुलींना फसवायचा हा सगळा सापळा त्यानेच रचलाय आणि त्यानेही माझ्यावर वारंवार अत्याचार केलेत. ही तक्रार फक्त तिची नव्हती, अशा अनेक मुलींच्या जबाबांमध्ये संजय पवारचं नाव सतत पुढे येत होतं. याच गटातून अजून एक मुख्य हात होता राजू तडवीचा, तडवी गँगचा प्रमुख. या गँगनं तिरुपती हॉटेलच्या खोली नंबर 206 मध्ये छुपे कॅमेरे लावून मुलींचे नग्न व्हिडिओ तयार केले होते आणि तेच व्हिडिओ ब्लॅकमेलिंगसाठी वापरले जात होते. या डॉक्टर शास्त्री आणि डॉक्टर प्रमोद जैन हे दोघेही सामील होते. त्यांनीच मुलींना ड्रग्ज देण्यात मदत केली होती. याशिवाय तिरुपती हॉटेलचा मालक आणि त्याचे कर्मचारी देखील या सगळ्या गुन्ह्यांमध्ये थेट सामील होते. आणि जेव्हा या सगळ्या आरोपींची नावं समोर आली आणि गुन्हे नोंद होऊ लागले तेव्हा हे सगळे आरोपी फरार झाले होते. jalgaon पोलिसांनी जेव्हा या प्रमुख आरोपींच्या घरी छापे टाकले तेव्हा त्यांना एका कपाटातून जाडजूड डायरी सापडली होती आणि या डायरीने अख्खी पोलीस यंत्रणाच हादरून गेली होती.
साधारण 100 ते 150 पानांच्या त्या डायरीत अनेक नोंदी होत्या. कधी, कुठे, कसा अत्याचार करायचा याचं शेड्यूल त्यात लिहिलं होतं. त्या वहीत प्रत्येक मुलीचं नाव, तिचं वय, ती कोणत्या दिवशी कुठे भेटली, कुठे नेली, तिला परत कधी बोलवायचं, कोणत्या हॉटेलमध्ये संपर्क झाला, अशा थरकाप उडवणाऱ्या नोंदी त्यात होत्या. त्यात अनेक वेळा एक कोडवर्ड दिसायचा. तो कोडवर्ड म्हणजे 206, जो तिरुपती हॉटेलच्या खास खोलीचा क्रमांक होता. तिथं मुलींना ड्रग्ज देऊन त्यांचे नग्न फोटो आणि व्हिडिओ काढले जायचे, जे नंतर ब्लॅकमेलिंगसाठी वापरले जात. काही नोंदींमध्ये स्पष्ट लिहिलं होतं, नवीन 17 वर्ष, पहिल्यांदा 206 संजय, किंवा ती तयार आहे, पुन्हा बोलवायचंय 206 उद्या संध्याकाळी. हे सगळं पाहून पोलिसांना समजलं की ही डायरी म्हणजे या scandalचं मास्टर प्लॅनिंग आहे. त्याच घरात काही व्हिडिओ कॅसेट्स आणि फोटो अल्बम्सही सापडले, ज्यावर 206 ऑगस्ट न्यू गर्ल 15 अशी लेबल होती. पोलिसांनी या सगळ्यांचं विश्लेषण केल्यावर स्पष्ट झालं की हे एखाद्या घटनेपुरतं मर्यादित नव्हतं, तर एक संघटित ब्लॅकमेलिंग रॅकेट होतं, जिथे मुली वस्तूप्रमाणे वापरल्या जात होत्या. वय, वेळ, ठिकाण आणि वापराचा क्रमांक हा फक्त डेटा म्हणून नोंदला जात होता. बरं, ज्या मुलींची संख्या आधी फक्त 20 वर होती ती आता तब्बल 500 वर पोहोचली होती. त्यातल्या कित्येक जणींनी या सगळ्या नरक यातनांना कंटाळून स्वतःला संपवून घेतलं होतं आणि ज्या जिवंत होत्या त्या हळूहळू हिंमत ठेवत समोर येत होत्या. या सगळ्यांच्या जबाबावरून या मुख्य आरोपींविरोधात गुन्हे दाखल झाले होते. पोलिसांनी त्यांच्यावर अत्याचार, ब्लॅकमेलिंग आणि धमकी देण्याचे गंभीर गुन्हे दाखल केले आणि काही दिवसातच या सगळ्या फरार आरोपींना पकडून अटकही करण्यात आली. तपासाच्या वेळी सपकाळेचं नाव तडवी गँगशी संबंधित असल्याचं स्पष्ट झालं आणि काही जप्त केलेल्या फोटोंमध्ये त्याच्यासोबत ओळखीची आणखी काही राजकीय मंडळीही दिसत होती. या केसचा प्रवास पुढील 6 वर्षांपर्यंत चालू राहिला आणि त्या काळात जबाबात बदल झाले. साक्षीदारांनी माघार घेतली आणि मीडिया ट्रायलमुळे प्रकरण आणखीनच गुंतागुंतीचं झालं. अखेर 2000 साली बॉम्बे हायकोर्टात अंतिम सुनावणी झाली आणि कोर्टानं पुराव्यांच्या अभावामुळे सपकाळेला निर्दोष घोषित केलं. न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केलं की तक्रारीत सातत्य नाही, मुलीच्या जबाबात विसंगती आहे आणि जप्त केलेल्या फोटो व्हिडिओमधून सपकाळेच्या थेट सहभागाचा ठोस पुरावा सादर करण्यात आलेला नाही, म्हणून त्यांची कोर्टातून मुक्तता झाली. मंडळी, जळगाव सेक्स scandal हे फक्त एका शहराच्या नावाला लागलेला डाग नव्हता, तर कीड लागलेल्या व्यवस्थेला उघडं पाडणारं काळं कांड होतं. खोली नंबर 206 मध्ये जे काही घडलं ते केवळ अत्याचार नव्हते, ते नियोजित राजकीय संरक्षणात चालवलेलं मानवी शोषणाचं जाळं होतं. आरोपींमध्ये राजकारणी, डॉक्टर, सरकारी अधिकारी, हॉटेल मालक सगळ्यांचा समावेश होता. काहींना शिक्षा झाली, काही पुराव्याअभावी सुटले, पण 500हून अधिक मुलींचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालं. आज या घटनेला 3 दशकं होत आली, पण अजूनही बऱ्याच मुलींना न्याय मिळालेला नाही. पण मंडळी, हे सगळं बघता समाज म्हणून आपण किती जागे आहोत की आजही पैसा, सत्ता आणि राजकीय संबंध हेच खरे पुरावे ठरतात? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.